नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करतोय. पण आता आचऱ्यात आहे. तर मित्रांनो, लग्न आमच्या बाजूच्या वाडीत तुषारचा आणि सगळी लग्नात चालली आहेत, पूनम वगैरे सगळी गेलेत आणि मी मागसून जात आहे आता. बबलू आणि वगैरे थांबली आहेत आणि शॉपिंग करतात आता लग्न. अरे पवारनी काय म्हणतो? तरी म्हटलं तू बाजारात कशी काय? हे बघा पवारीन पण हा.
लग्न केलं तू?
छे, मी बाजारात किल्लो.
हो काय येऊ सांग बाजारात.
बूटच ना बाहेर छायला. आत्ता शॉपिंग कोण नवरो कोण नवरो तकडे जाऊन पोचलो लग्ना.
हेच नवरे अरे बा एका उभे करूची होतो
डायरेक्ट दुकानात.
Direct shooting.
Direct काय दुकानात तयारी करतो.
हे बघा कपडे चाल.
अरे एसीची व्हेरी
आत्ता कुर्ते घेऊन घालणार कधी?
हे बघ घालून झालेलं.
नवरो झालो लग्नात लावून पण झाला.
पुणग्या तुझ्याबरोबर नाही हा?
छे, मी एकटो शिकलोय उभं आता. पुणग्याक सांगले नाही मी.
अरे मग माका फोन केलेले ना त्यांनी.
ए मी डोके
होय तो ऋषभला बरोबर झालो.
आजी डोक्या खाता म्हणजे
बरोबर आहे ना?
बरोबर
पॅन्ट बरोबर आहे, मॅच होता.
हम्म नाही तर दुसरी घे,
ह्या बटन काढ, ह्या बटन काढ,
नाही म्हणता मुको.
चांगलं.
पॅन्ट बरोबर ना वाटत.
दुसरी घे चल.
पॅन्ट घाल, दुसरी
चल वन मिनिट.
एका बटना काढून दोन माणसा होई.
बबलो बघा आत्ता नवरो तकडे जाऊन पोचलो आणि ह्याचा आत्ता चालला.
ते खाली कर.
असोट टाकतलं.
असं टाकतं की काय फटकी रे आणि मरानच काढलं तू.
चल झाला त्यांची काय शॉपिंग होत नाही. तू त्या मनान लवकर बाहेर पडलं लग्न. नवरो तकडे लग्न लागणार यांची तयारी होत अगं.
बाबा दिसता कसा माहिती आहे?
भांडर मारायसारख्या.
नाही वानर पोळ्यासारख्या दिसत
तुझी वाटत लावल्याने वाट.
तुका नाव घेतलंय नाही
काय म्हटलंय?
कोळी डिलीट करून टाकता. नाही डिलीट करून टाकता.
ऐका कोणा गेला. तर मित्रांनो बघ आज आचऱ्याचा बाजार हा. मी का आज येऊक नाही बाजारात. बाकीची सगळी मंडळी आहे आपण बाजारातली सगळी. ते लग्न लागान मोकळं होता. पवारली नाश्ता आधी करूया, भूक लागली.
दी पावडर दी.
काय नाश्ता बिष्टा मला वाईच करायचो तो ना.
नवीन पॅन्ट घेतले
थांब तू याच्यात
मम्मी, ह्यानं नवीन पॅन्ट घेतले.
बघा मेकअप चाललो आताच.
बघ बरोबर आता कपडे
हा ओके.
आबूच्या काव्या लाव तेव्हा.
बरोबर होते आता.
ए
पावडर किती लाव, काळाच हो कोणार आपणा.
आता झालाच आम्ही काळेच आहोत तसे.
ए आबूच्या काव्या लाव तेव्हा.
मम्मी माका पुढच्या वेळेस घ्यायचं.
आम्ही शेण बिण आणलंय तुमका परत लावू. तुमका शेण नसत म्हणून मी आण.
खया शाबास. अरे वा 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 दी
हया
थोडंच लावा.
बघूया
अरे असं लावा आता चोळणी कपड्याक पास.
वास येता
ह्या बघा काय चालला तर बघा.
ना.
नाही वास नाही या दुर्गंध आहे.
थांब थांब.
बरा झाला हल्लं तू. माका
अजून मेकअप थापू येऊ तो मेलाशी येऊन.
अरे बास पप्पा त्याची बाटली
लेकिन मग काय मेकअप केला ना तू कायच नाही. साडी मॅचिंग मॅचिंग केलास पण
वास नाही
काय वास ना.
नाही लावलंय मी.
वास नाही ती फासतली.
घे ती घे ती काय बघ अगे सब विनू कट करून टाका यार, नको तास काहीतरी असं बाद
थांब तुका दाखवते.
काही नाही
असतात तर
नाही त्या करणार नाही तो तसं.
नाही रे.
करतलो ऐकतलो माझा, ऐकतलो विनू माझा ऐकतलो.
कॅमेरा चालू नाही आहे. <laughs> चल मग आता नाश्ता करूया, अजून भूक लागली.
उसाचा रस मारूया.
तो बघ नवरो दुसरं तयार होता.
हो दुसरं नवरा तयार होता.
त्याला पण घेतला.
पॅन्ट येऊ घेतलाय,
हो बरं दिसतं ते.
पॅन्ट टू पण घेतलं.
हो लगेच बरा ओके ना?
हम्म, भारी. ओके ओके.
पॅन्ट पण घेतला आम्ही.
दुसऱ्याचा झाला, आता तुझा कधी?
अरे पंच का हा माझ्या वेळ अरे
तुझा. चला चला, झाला झाला, हे झाला.
झाले वन के वन लाख पुरे झालेले. होय
वन लाख झाले म्हणून हे बघा शॉपिंग करू सगळ्यांका घेऊन इलं.
होय होय पण पैसे आम्ही पाठवला होते बघा,
<laughs>
पहिले का आणि
गुगल पे आम्हीच मारले. अरे बरा बरा वाटता सैल सैल जरा घातलं.
चला झाला, चला. थांब ये.
बाबू सगळ्यांचं व्यवस्थित का?
काय गो
पण इलच ना धावा या म्हणता.
रे
चालू कर चालू कर.
सांभाळतो नेटवी गाली कुंकुम लावणी नवे मुदे ओटीमध्ये घातले झाल्या धांदन होय अश्रू जलई गालावरी बांधले कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
लग्नासाठी समी पुनः
कोणी ढकलतेत नाही.
मंगल.
लाडू द्यावा आधी. ए लग्नाची जागा भारी चालवलं. ह्यो कधी पळालो? लगेच विमानाने डायरेक्ट. कोणी घ्या चुकला मंगल अष्टका म्हणा. आला आता लग जेवणाची काय खाली हा काय आता बस अवघ्या मंगल अष्टका चुकला, कॅमेरा घेऊन गेले. हो पुष्पा जेवल्याशिवाय जायचा नाही, नाही तर पळशी.
गो चला बघूया खंय तर जाऊचाच हा. ए चल तकडे जाऊया चल ये तुका दाखवतोय.
हो पुन्हा ए गौरव काय नंदन हो इकडे खाली आहे जेवण.
घे तो नंदन काय तो बघतो.
हो इकडे.
ए गौरव
कया कोणाकौ गौरव करत, कोणाकौ केलंस पण आधी. लग्नाची मंडळी जेवणारे दाखव बघ.
ए चला
जेवणारीच मंडळी खूप.
अकडे उतरा.
आलेल्या मंडळींनी जेवणाचो ताबो घ्यायचो पहिलो मंडळात. तर मित्रांनो टायमात येऊन लग्नाक पोचला. मंगलाष्टका सुरू झाल्या झाल्या येऊन येऊन पोचला आणि पुणग्या मंगलाष्टका म्हणत म्हणत बाचाकला बघ शेवटी. <laughs>
नाही हो.
नाही का कडम तडम केलंच मध्ये काहीतरी तुमका ऐका घेतली का तेव्हा काय विषय सोडून द्यावा. हे खय जाऊचा जेव तकडे हा मोफत लांबा काय बघ अख्खी वाडी फिरत इली. हर्षान मैदानाचो ताबो आधीच घेतला. लग्नात खय माका गमलंच नाही, जेवक बरोबर गमलं.
अरे बाबा लग्न कधी इलो आम्ही इतरंका.
लग्नाक होत असतं गमलं नाही म्हणून म्हणतो.
आम्ही अक्षरशः पाठी होता रे.
खय नाही गमलं.
गर्दी माप होती ना, त्याच्यामुळे आमका पाठच्या वाटी सांगितले की अगदी खाली जेवण चालू झाला, जेवूक जावा म्हणून आम्ही लगेच जेवू गेला.
हे मला पाहिलं पंक्ती घे बघ. ह्या काय ह्या मारताय ह्या बघ
जेव केव्हा
अरे ह्यो नाही बसलो
थांब त्यांका बसवतोय.
हो त्यांची ते बस नंतर नको त्यांका नाही
हय बघ, हय बघ,
काय खय
बसत रवाने. गौरव बस
काय नाही बसतो ना, ये रे ह्यो बघ बसलो.
मेल्यानु.
हय बसाक सांगतोय.
तर मित्रांनो ही बघा यांचे पोरगे जे सगळी जेवचे त्याच्या अगोदर ही बसली. हो
कर कर कर. अरे यो बघा यो.
गो सौगे जिलाक मेल्या तकडे जिलाक तकडे ठेवून मेल्या आधीच बसला.
हा. अरे तो मामा वांगडाच बसायचा तेका.
हा बघ जिलाक तकडे ठेवलंय.
ए नंद हय ये बस ये असो
तेका मामाच बरोबर बसायचा.
बरा झाला रवान.
तुका कसं तुझ्या भाच्या बरोबर बसायचा तसं त्याचा.
हर्षा ए मागाशी बसलो.
पाणी व्हायला पापड की पापड
पापड घे.
बाबा काय पाणी बिणी उपडी केले त्यांनी.
ए बाबा बाजूचे गेले बघ, बाजू कुठला ते दोघं एकटोच असतोय.
हे बघा सगळे उठले. हर्षो का उठत नाही.
हो खीर वाडा का? हो खीर होई का?
खीर होय.
हे का खीरवडा
ए हो एका खीर वाडा एका तो मधल्या.
ते बघ तो
बाजूला सांबार लावला.
पद्धतशीर गारो केलाय पद्धतशीर त्याने पद्धत.
ए सांबारा लावला
अरे सांबार टाकून गेलो.
ए सांबारा टाकून गेलो तो.
थांबा रे थांबा त्यांका उचलून दे तरी.
लोणचं बोलू येत नाही. इलो इलो एकदाच इलो. ये रे ये बाबा ये.
तर चला मंडळी जेवक सुरुवात करूया. दुसऱ्याचा झाला आता तुझा काय तर बघूया.
त्याला आंबेच कापू या केलं गोड म्हणून तुझ्या लागला आंबेच कापूया.
कोणाचं आहे?
आंबेच हो.
बबल्याचं आहे काय रे ओम्या पद्धतशीर काम झाला ना.
पद्धतशीर सगळी सोय केल्यानी पाहुण्यांनी.
हम्म. म्हणजे
जेवण भरपूर झालं आता आणि तरी पण आता जेवल्यासारखे वाटत नाही म्हणून.
जाऊ जा परत परत जाऊ जा जा.
त्याच्या काहीतरी पसंत इलेला नाही त्याका.
नाही, जेवण चांगला झाला बाबा, चांगला झाला म्हणून.
काय रे नंदन? लोणचं
गण्या जेवलं नाही हा काच म्हणताय तरी विचारलंय मी मगाशी. गण्या पद्धतशीर पद्धतशीर गारो कर.
म्हणजे काय विषय आहे की
अयर बियर असत ना गो.
अय्यर म्हणजे जेवण झाले ना अय्यराचा विचारता म्हणजे आणलेला पाकिट घराकडे न्यायचा की असं तुझा विषय आहे की का?
पूजेक रे ती पुन्हा पूजेक येता पूजेक ये.
नाही, अयर घेऊनच जाऊया.
पप्पाची चला रे.
मामा वराती नाचूया, वराती माझं डान्स डान्स शूट कर.
अशा रीतीने चल आला
मी जातोय माझो काय अयर अयर पाकिट देऊन झालेला मग देऊन लगेच ताबडतोब तुमच्यासारखे रापत रावाचा.
आम्ही पूजेक जाऊया. पूजा कशा का पूजेक दिलेला काळात पाया तरी पडा पुन्हा झाडा तुका कळत नाही कसा
<laughs> मग पुन्हा पुन्हाचा एक आळा होईत परत.
मामा
तुम्ही पेले हयची हयली जा तुमचा आळा
चला जेवूया. बघून ठेवा हा दोघांनी.
ती
आणि तो बाई खया तो यो बघ
हया
काय त्या
यो
एका सांगा नको, हेनी बघले ना त्या त्या तिघांका सांग बघा म्हणूया.
तिघांका सांगतो या
हे बघून ठेवा.
या कसं फिरतो काय काय करतो ते बघून ठेवा.
माझा का परत लावूचा आता तुझा नाही गो.
ह्या मध्ये सवग्या होत असलाच आईला सरबरी.
तिघा जण आहे तिघ जण.
तुका तुमका तिघांका सांगता बघून ठेवा म्हणून. दुसऱ्या नाटक
दुसऱ्या बघा
बॅनरवर सोड. अरे हे हळू.
हळू वरती रे.
हा
मी आई म्हणत अगं या मांडीयर बस, ए मांडीयर बस घे मांडीयर.
मांडीयर बस ना मांडीयर ना पिळ मोठ्यान
हा अरे वा शाबास. नाही आवाज येईल नाही.
हे मोठ्यान पिळा.
थांब थांब समोर बघ.
ऐका घेऊ काय परत बहिणीन का सांग. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे हे व्हिडिओ आहे थांबूया लग्नाचो. तर लग्न वगैरे झाला, जेवण वगैरे झाला. हा गो कॅमेरा चालू आणि नाही तर का आता पॉटर पाडवलं.
या अख्खी स्कूटर धरता मेली. असा नाही धरायचा, स्कूटरकडे पाडा. नाही पडतली, असा बसले की जाया.
हो चला बाय बाय.
हो अशी हई नाही धरायची.